खासदार उपोषण करून त्याच्यामध्ये स्टंट करताना पाहायला मिळतात का?
नो कॉमेंट्स. त्याच्या संदर्भात माझं मी पण आज पस्तीस वर्ष काम करतो, तुम्ही पण मला बघितलेलं आहे. सहाशे मीटरच्या रस्त्याकरता रस्ता किती आहे? सहाशे मीटरचा, म्हणजे असा कुठं फार मोठा पण नाही. सहाशे मीटरचा रस्ता मला काल शंकर मांडेकरनी सांगितल्यानंतर मी शंकरला सांगितलं. शंकर मांडेकर तिथल्या आमदारांनी आग्रही मागणी केलेली, आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची पण आग्रही मागणी, त्याच्यामुळे मी तो रस्ता करणार.
सुळेंना रस्त्यासाठी आंदोलन करावं लागतंय, गेल्या काही दिवसांमध्ये निधी मिळाला नाही असा खरं तर सुप्रिया सुळेंनी आरोप केलाय.
तुम्ही मला किती वर्ष ओळखता सगळे पत्रकार? तो रस्ता आहे फक्त सहाशे मीटरचा. का दर मंगळवारी माझ्या घरी देवगिरीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या आमदारांची, M L A M L C, सगळे मंत्री, प्रांताध्यक्ष प्रफुलभाई, असे सगळे प्रमुख लोक, असे सगळ्यांची मिटिंग असते दर मंगळवार. जर एखादी सुट्टी झाली तर गोष्ट वेगळी. आणि त्यावेळेस आम्ही सगळेजण बसतो आणि चर्चा करतो. काल शंकर मांडेकरनी मनेश्वरच्या रस्त्याचा प्रश्न माझ्यापुढे मांडला. मी इथला पालकमंत्री, आपल्याकडे डीपीडीसीचा आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. रस्ता किती आहे? सहाशे मीटरचा, म्हणजे असा कुठं फार मोठा पण नाही. सहाशे मीटरचा रस्ता मला काल शंकर मांडेकरनी सांगितल्यानंतर मी शंकरला सांगितलं, तू मागणी, त्याचा तो मतदारसंघ आहे, कारण तो विधानसभेचा आमदार आहे. मागच्या आमदारांनी तो लक्ष द्यायला पाहिजे होतं, त्यांनी दिलं नाही. आता त्याला मी असं सांगितलं की एक तर पीएमआरडी किंवा जिल्हा परिषद किंवा जिल्हा वार्षिक योजना ह्या तीन पैकी एकाचा निधी देऊन मी ते काम ताबडतोब त्या ठिकाणी सुरू करतो, असं मी कालच शंकर मांडेकरला सांगितलं. अनेक माझे सहकारी तिथं हजर होते. ही चर्चा कालच झाली आणि त्याच्यामध्ये मी माहिती घेतली. झालंय काय, रस्ता हे जिल्हा परिषदेचा करू पाहतोय पीएमआरडी. जर पीएमआरडी ला करायचं असेल तर ते त्याच्याकडे हँडओव्हर करावं लागेल. अशा काही गोष्टी आहेत. तर मी कालच सांगितलेलं असल्यामुळं त्याच्यातनं मार्ग काढून ते मी टीव्हीला बातमी बघितली की दोन तारखेला काम सुरू करणार आहे. दोन तारखेला कशाला, मी ताबडतोबच काम सुरू करतो. त्याच्या संदर्भात माझ्या सूचना ऑलरेडी गेलेल्या आहेत. आणि शंकर मांडेकर तिथल्या आमदारांनी आग्रही मागणी केलेली, आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची पण आग्रही मागणी, त्याच्यामुळे मी तो रस्ता करणार.
खासदार उपोषण करून त्याच्यामध्ये स्टंट करताना पाहायला मिळतात का?
नो कॉमेंट्स. त्याच्या संदर्भात माझं मी पण आज पस्तीस वर्ष काम करतो, तुम्ही पण मला बघितलेलं आहे. सहाशे मीटरच्या रस्त्याकरता आता ह्याला पाच कोटी असतो आमदार निधी, खासदारांना पण पाच कोटी आमदार खासदार निधी असतो. म्हणजे जर करायचं म्हटलं तर कशात नाही करता येऊ शकतो. एखाद्या व्यक्तीला, आमदारांना किंवा खासदारांना किंवा लोकप्रतिनिधींना नाही ते करूनच पाहिजे, तर ते त्यांच्या खासदार निधीतनं आमदार निधीतनं एका मिनिटात सांगू शकतात त्या रस्त्याला किती पैसे लागतात, पंचवीस तीस पन्नास काय लाख, हे धरा आणि रस्त्याचं काम सुरू करा.
जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या दोन मेला कामाला सुरुवात करणाऱ्या कबुलीवर सुप्रिया सुळे यांनी उपोषण सोडले. त्यानंतर अजित पवारांनी सुप्रिया सुळेंचं हे उपोषण स्टंटबाजी असल्याचं प्रत्यक्षरित्या म्हणत टीका केली होती. हा केवळ सहाशे मीटरच्या रस्त्याचा होता. आमदार आणि खासदार यांना पाच कोटींचा निधी मिळतो. रस्ता करायचा म्हटलं तर या निधीतून करता येतो. एका मिनिटात रस्ता करण्यासंबंधित निर्णय घेऊ शकतात असं अजित पवार म्हणाले होते. त्याला सुप्रिया सुळेंनी आता प्रत्युत्तर दिले. सुप्रिया सुळे म्हणाल्या की मी विनम्रपणे सांगू इच्छिते की देशातल्या सगळ्याच खासदारांची ही मागणी आहे जी आम्ही माननीय पंतप्रधानांकडे केली आहे. आमच्या मतदारसंघ तेवीस लाख लोकांचा आहे. माझ्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने इथली मी खासदार म्हणून आपली सगळ्यांची सेवा करायची आपण मला संधी दिली आहे. नऊ तालुके, तेवीस लाख मतदार आणि पाचच कोटी रुपये, त्याच्यामुळे हे कशालाच पुरत नाहीये. म्हणजेच शाळांना पैसे दिले, रस्त्यांना दिले. खासदारांचे मतदारसंघ प्रचंड मोठे झाले आहेत, लोकसंख्या वाढायला लागल्या आहेत, त्यामुळे आमचा खासदार निधी पण वाढवा. पाच कोटी रुपये तुम्ही विचार करा, एक नगरसेवक एक ब्रिज बांधतो का? पाच कोटी रुपयाचाच तो पाच कोटी आम्हाला पुरतच नाही. तुम्ही बारामती लोकसभा मतदारसंघाचा हिशोब बघा, तेवीस लाख मतदार, नऊ तालुके म्हणजे लोणावळ्याच्या नंतर आंबी गावापासून इंदापूरच्या शेवटच्या गावापर्यंत, एका बाजूला इथे सातारा, इथे नगर, एवढ्या मोठ्या मतदारसंघात पाच लाख रुपये देतात. एवढी महागाई झाली असं समजतात. आम्हाला गडकरी साहेबांचे रस्त्यांसाठी सहकार्य असल्याचं त्रास होत नाही. गडकरी साहेब सगळं करतात. हा रस्ता जिल्हा परिषदेचा होता, त्याच्यामुळे या पाच कोटी रुपयांमध्ये कुठल्याच खासदारांकडे काही निधी राहतच नाही असं सुप्रिया सुळे यांनी अजित पवार यांना उत्तर दिलंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.